नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतमाल बाजारभाव या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचे स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांदा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल, सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती आहे सोलापूर. आवक आहे चोपन्न हजार सहाशे अडतीस क्विंटल. जात आहे लाल कांदा. किमान दर शंभर रुपये, कमाल दर तीन हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार सहाशे रुपये. पुढील बाजार समिती येवला. आवक आहे दहा हजार क्विंटल. जात आहे लाल कांदा. किमान दर पाचशे रुपये, कमाल दर एक हजार सहाशे बारा रुपये, सर्वसाधारण दर एक हजार चारशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती धुळे. आवक आहे तीन हजार सातशे तेवीस क्विंटल. जात आहे लाल कांदा. किमान दर दोनशे रुपये, कमाल दर एक हजार सातशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर एक हजार तीनशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती लासलगाव. आवक आहे दहा हजार चारशे अठ्ठ्याण्णव क्विंटल. जात आहे लाल कांदा. किमान दर सहाशे रुपये, कमाल दर एक हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार पाचशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती लासलगाव निफाड. आवक आहे दोन हजार दोनशे पाच क्विंटल. जात आहे लाल कांदा. किमान दर एक हजार तीस रुपये, कमाल दर एक हजार आठशे एक रुपये, सर्वसाधारण दर एक हजार सहाशे रुपये.